श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत कचरा मुक्ती याविषयी डॉक्टर sangeeta godbole यांचे विचार.
अलीकडेच विज्ञानधारा या विज्ञानविषयक मासिकाचा अंक पाहण्यात आला. त्यावरचं बोधवाक्य होतं कचरा मुक्त वसुंधरा. निश्चितच काही वेगळा विचार समाजमनात रुजवण्याचं कार्य यातून घडेल असा विचार मनात येता येताच एक विचार शृंखलाच सुरू झाली. कचरा या शब्दानं मनाची पकड घेतली. आपल्याला नको असलेल्या, मोडीत निघालेल्या, निरुपयोगी अशा अनेक वस्तू कचरा म्हणून आपण घराबाहेर टाकतो, जैविक आणि अजैविकही. यातून भारंभार कचरा निर्मिती होते. प्लास्टिकसारख्या टिकाऊ कचऱ्याने हवामान संकट, वन्यजीव लोकसंख्या आणि आपले स्वतःचे सार्वजनिक आरोग्य बिघडवण्यात योगदान देऊन पर्यावरणावर नकारात्मक परिणाम केला आहे. कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावणे, रोगराई पसरू न देणे हे मोठे काळजीचे प्रश्न आवाचून उभे आहेत. एकीकडे ग्लोबल वॉर्मिंगचा धोका, दुसरीकडे प्लास्टिक मुक्तीचं आव्हान. या सगळ्या गोष्टी फक्त सरकारनं हाताळाव्यात ही अपेक्षा चुकीची आहे. मुळात कचरा निर्मितीच रोखली तर, प्रत्येक घरात निर्माण होणाऱ्या कचऱ्यातून खत निर्मिती केली गेली तर या प्रश्नांना तोंड देणे सहज शक्य होईल. देशासमोर आणि एकूणच वसुंधरेसमोर जी आव्हानं निर्माण होत आहेत त्यांना सामोरं जाण्यासाठी आणि त्यांची उकल करण्यासाठी आपल्याला एक संवेदनशील, निकोप, निरोगी आणि सक्षम समाजाची आवश्यकता निर्माण झाली आहे. मी आणि माझे या संस्कृतीऐवजी आम्ही आणि आपल्या सर्वांचे ही संस्कृती रुजवण्याची आत्यंतिक गरज निर्माण झाली आहे. जलक्रांती, खतक्रांती आणि कचरा क्रांती या पुढील 10 वर्षासाठी आपलं आणि आपल्या तरुण पिढीचं ध्येय असावयास हवं, तरच आपला देश संपन्न राहू शकेल. विविध निरुपयोगी अवस्थेतल्या इलेक्ट्रॉनिक साधनांची म्हणजेच ई कचऱ्याची विल्हेवाट लावणं हा पण बदलत्या काळाचा प्रश्न झाला आहे. त्यावर उपाय म्हणून आणि सरकारी यंत्रणेवरचं ओझं कमी करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक उपकरणं उत्पादन करणाऱ्या कंपन्यांवरच त्यातून निर्माण होणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी टाकली आहे. या कचऱ्याने पृथ्वीवरच नव्हे तर अवकाशातही धुमाकूळ घातला आहे. पृथ्वीभोवती 7600 टनांहून अधिक कचरा जमा झाला असून त्यातला एखादा तुकडाही पूर्ण उपग्रह धोक्यात आणू शकतो. त्याचे तुकडे होऊन प्रचंड वेगाने अवकाशात फिरू लागतात आणि इतर उपग्रहास उपद्रव देऊ शकतात. अवकाशातल्या मोठ्या आकाराच्या कचऱ्याची धडक टाळण्यासाठी नासाच्या आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाला 1999 सालापासून 32 वेळेला स्थान बदलावं लागलं, हे एक उदाहरण पुरेसं बोलकं आहे.
तुमच्या दैनंदिन जीवनात पुनर्वापराच्या सवयी लागू करणं हा लँडफिल कचरा कमी करण्यात, नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण, प्रदूषण कमी करणं, ऊर्जेचा वापर कमी करणं आणि ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यात मदत करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. या सगळ्या कचरा प्रकारात अजून एक महत्त्वाचा कचरा म्हणजे मानवी मेंदूतला वैचारिक कचरा. डोक्यातल्या दुर्विचारांचा घातक कचरा दूर करता आला तर, स्वतःबरोबरच दुसऱ्यांचीही यातून सुटका करता आली तर, नवीन वर्षी वसुंधरेबरोबरच अवकाश आणि मानवी मन सारेच कचरामुक्त करण्याचा प्रयत्न करूया.
श्रोते हो, चिंतन या कार्यक्रमामध्ये कचरा मुक्ती याविषयी डॉक्टर sangeeta godbole यांचे विचार आत्ताच आपण ऐकले. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.